अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अमेरिका, जर्मनी, फ्रान्ससह अनेक देशातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या संघर्षात भारताच्या पाठीशी राहण्याचा विविध देशांचा निर्धार. अधिक कडक केलेल्या सुरक्षेमध्ये अमरनाथ यात्रा उत्साहात सुरू असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांकडून स्पष्ट. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिगटाकडून महिलांविषयक राष्ट्रीय धोरणाला मंजुरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित the making of a legend या पुस्तकाचं सरसंघचालक आणि अमित शहा यांच्या उपस्थितीत प्रकाशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व आदर्शवत असल्याचं मोहन भागवत यांचा निर्वाळा. आधार कार्डाशी संबंधित सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाकडून अठरा आणि एकोणीस जुलै रोजी सुनावणी. येत्या चोवीस जुलैपासून राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार. लालू प्रसाद यादव यांच्या जावयाला सक्तवसुली संचालनालयाकडून समन्स जारी. राज्याच्या बहुतांश भागात पावसानं मारली दडी, दुबार पेरणीच्या संकटानं शेतकरी धास्तावला. पंढरपुरात आषाढी वारीनंतरच्या स्वच्छता अभियानात दहा हजार स्वयंसेवकांनी सहभागी होऊन संपूर्ण पंढरपुरात गोळा केला कचरा. राज्यात पेट्रोल आणि डिझेल स्वस्त, अधिभार रद्द करण्याची राज्यानं केलेली विनंती केंद्रानं केली मंजूर. उठसूट गोरक्षणासाठी हल्ले करणाऱ्या गोरक्षकांना अतिरेक्यांशी लढण्याकरता काश्मीरमध्ये पाठवा, उद्धव ठाकरे यांची मागणी. परभणीत वीज ग्राहकांच्या विद्युत मीटरची महावितरणकडून फेरतपासणी, देयकांच्या रकमेत दुपटीनं वाढ.
विम्बल्डन टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत व्हीनस विल्यम्स आणि गार्बिन मुगुरुजा उपांत्य फेरीत दाखल. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर.